घरकुल लाभार्थ्यांची पिळवणूक करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, तर तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायतीने हिंगोली जिल्हा परिषद प्रकल्प संचालक यांनी काढलेल्या पत्राची तात्काळ पूर्तता करावी आणि संबंधित पंचायत समिती कार्यालयाकडे दस्तावेज तात्काळ दाखल करावेत, असा आदेश शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अमोल खिल्लारी यांनी दिले. तर शासनाच्या वतीने सर्वसामान्यांसाठी घर आणि घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. घरकुल योजनेपासून कोणताही लाभार्थी वगळण्यात येणार नाही, यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून जिल्ह्यासाठी मोठ्या प्रमाणात घरकुलांना मंजुरी देण्यात आली असून घरकुल पूर्ण करण्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे.
नमस्कार, news 24x7 आपलं सर्वांचं स्वागत. मी आज हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव या ठिकाणी आलेलो आहे. गोरेगाव हिंगोली जिल्ह्यात PM योजनेअंतर्गत रमाई योजना तसेच शबरीमाता योजना आदिवासीसाठी अशा अनेक लाभार्थ्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून घरकुलाची मंजुरी मिळाली आहे. परंतु काही गावात घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याचे कारण दाखवत लाभार्थ्यांना घरकुल मिळण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. त्याच अनुषंगानं आज माझ्यासोबत या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी व जिल्हा प्रशासनाकडे घरकुल लाभार्थ्याची अडचण मांडण्यासाठी माझ्यासोबत आहेत शिंदे शिवसेना गटाचे शिवसेना तालुका सेनगाव तालुका प्रमुख अमोल खिल्लारी पाटील. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की यांच्या संदर्भात आपण काय कशा प्रकारे आवाज उठवणार. पाटील, नेमकं या घरकुल संदर्भात आपण काय आवाज उठवणार, प्रशासनाकडे कशी दखल घेण्यासाठी भाग पाडणार आणि नुकतंच एक आता कलेक्टर अभिनव गोयल साहेब यांनी पत्र जारी केले की गावठाण विस्तार योजनेखाली प्रत्येक ग्रामपंचायतनं प्रस्ताव पाठवा, या संदर्भात काय माहिती?
सर्वप्रथम मी आपल्याला आपल्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्याचे सर्वाधिक लोकप्रिय माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी दिलेला शब्द पाळलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सन्माननीय आमदार बांगर साहेब यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना, घरकुल आवास योजना तथा राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांना, कष्टकरी बांधवांना, रोज मजूरदार बांधवांना याचा लाभ मिळण्यासाठी आम्ही साहेबांनी अत्यंत प्रयत्न केलेले आहेत आणि जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुल योजनेचं उद्दिष्ट प्राप्त झालेलं आहे. परंतु ग्रामीण भागामध्ये या ज्या काही लोकांचे नावं घरकुल यादीमध्ये आलेले आहेत त्या लोकांची ग्रामीण भागातील काही ठराविक लोकांकडून पिळवणूक होण्याचा प्रकार या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे. मी सर्वप्रथम सर्व सेनगाव तालुक्यातील सर्व जनतेला सांगू इच्छितो की घरकुलाच्या बाबतीमध्ये आपल्याकडून कोणी जर कशाची मागणी करत असेल तर आमच्याशी शिवसेनेच्या कोणत्याही कार्यकर्त्याशी गाव पातळीवर तुम्ही संपर्क करा. आपण कुठल्याही प्रकारामध्ये कुठल्याही अडचणीमध्ये आम्ही तुम्हाला मदत करण्यास तयार आहोत.
जो काही ग्रामीण भागामध्ये घरकुल योजना राबवताना जो काही अडचणी येत आहेत, कारण प्रत्येक गावामध्ये गावठाण विस्तार मोठ्या प्रमाणात झालेला नाही, त्यामुळं काही लोकांना गायरान जमिनीवर जे काही लोकांचे घरं बांधलेले आहेत पूर्वजापासून, त्यांच्या मालकी हक्कामध्ये नाव येत नसल्यामुळे घरकुल योजनेचा लाभ त्यांना घेता येत नाही. त्यामुळं आता सन्माननीय कलेक्टर महोदयांनी 5/2/2025 ला एक पत्र काढलेलं आहे. सर्व तालुक्यातील ग्रामपंचायतींना मी आवाहन करू इच्छितो की आपण गावठाण विस्ताराचा प्रस्ताव तातडीनं सादर करावा, जेणेकरून जो केंद्र सरकार राज्य सरकार पुरस्कृत ही योजना आहे ही ग्रामीण भागातील लोकांना मोठ्या प्रमाणात या योजनेचा फायदा होणार आहे आणि गाव पातळीवर आपण गरजू लोकांना फायदा करून देण्याचं काम निश्चितपणे केलं पाहिजे. आणि गावठाण विस्ताराचा जो प्रस्ताव आहे तो तातडीनं आपल्या स्तरावरून वरिष्ठ स्तरावर पाठवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि संबंधित जे काही लाभधारक आहेत त्या लोकांची पिळवणूक आपण थांबवली पाहिजेत, कारण गोरगरीब जनता आहे, कष्टकरी जनता आहे, यांना न्याय देण्याचं काम आपण गाव पातळीवर ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलं पाहिजे. तसेच आता मागील आम्ही काही दिवसापूर्वी मी सांगितलं होतं, आचारसंहितेच्या आधी सन्माननीय आमदार बांगर साहेब आणि युवा जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम यांनी सांगितलं होतं की हा जिल्हा अतिवृष्टीच्या यादीमधून वगळलेला नाही, परंतु काही खोडकर जे लोक आहेत जे षडयंत्र रचतात आणि बदनामीचं काम करतात त्या लोकांनी दुष्काळातून आपला जिल्हा वगळला असा प्रसारमाध्यमावर सोशल मीडियावर टिप्पण्या केल्या होत्या. परंतु काही दिवसापूर्वी जे आचारसंहितेच्या अगोदर सांगितलं होतं सन्माननीय आमदार बांगर साहेबांनी की हा मी प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे आणि आचारसंहिता संपता सरकार स्थापन होताच सर्व शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. कारण ज्या काही खरीप गेल्या वर्षीच्या हंगामामध्ये अतिवृष्टीनं नुकसान झालं होतं त्याची शेतकऱ्याला मदत मिळालेली आहे. आणि मी तालुका प्रमुख या नात्याने या माझ्या तालुक्यामधील जनतेची सेवा करण्यासाठी तत्पर आहे आणि येत्या काळामध्ये पीक विमा मिळवण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहेत. आणि ज्या काही लोकांना घरकुला मिळवण्याच्या संदर्भात अडचणी येतात त्यांनी आमच्याशी संपर्क करावा, आम्ही निश्चित त्यांचं मोठ्या मनानं काम करण्यास तयार आहे.